परतीच्या पावसामुळे तालुक्यात बाजरी, मका, सोयाबीनसह विविध भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांचा तोंडचा घास हिरावला गेला आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने त्वरित भरपाई जाहीर करून ती तातडीने त्यांच्या बँक खात्यात जमा करावी अशी मागणी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने तहसीलदार राहुल कोताडे यांना निवेदन देऊन करण्यात आली. तालुका प्रभारी तथा जिल्हा सरचिटणीस शरद कासार यांच्या मार्गदर्शनाखाली व भाऊसाहेब शिंदे व दत्ता गोसावी यांच्या नेतृत्वाखाली बुधवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी भाजपाचे पदाधिकारी वर्गाने एकत्रित येत सिन्नर तहसील कार्यालयातील तहसीलदार राहुल कोताडे यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. परतीच्या पावसामुळे खरीप हंगाम वाया गेल्याने शेतकऱ्यांना त्यांच्या डोक्यावरचे कर्ज फेडणे, मुलांचे शिक्षण करणे, घरखर्च भागवणे अवघड झाल्याने शासनाने त्वरित नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा व संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाई त्वरित जमा करावी अशी मागणी निवेदनातून भाजपा किसान सेलचे प्रकाश दवंगे, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, तालुकाध्यक्ष दत्तात्रय गोसावी, सुभाष करपे, डॉक्टर दीपक श्रीमाळी, संदीप जाधव, सजन सांगळे, सोनल लहामगे, सरला त्रिवेदी, महिला आघाडीच्या अध्यक्षा चंद्रकला सोनवणे, सविता कोटरुकर, हितेश वर्मा, कविता फड, सुमन जोशी, नितीन सरोदे, भास्कर पाटोळे आदींसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अवकाळी पावसामुळे जे शेतक शेतकऱ्यांचं जे शेतीचे जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यामुळे प्रामुख्याने त्यामध्ये अ, कांद्याचे अ, रोपं असतील, सोयाबीन, बाजरीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना आज निवेदन देण्यासाठी तहसील कचेरीवर कचेरीवरती आलेलो आहोत. तर शासनाने लवकरात लवकर हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना मदत करावी, यासाठी आम्ही साहेबांना इथं निवेदन दिले आहे.
अतिवृष्टीमुळे झालेल्या सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांची खूप मोठी नुकसान झालेली आहे. त्यामध्ये द्राक्षे, डाळिंब, कांदा, कांद्याचे रोपं, कापूस, सोयाबीन, मका सर्व पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. तरी मी रावसाहेबांना पार्टीतर्फे एक विनंती करतो का आमचा शासनाकडे लवकरात लवकर असा मेसेज पाठवा की आम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यावी. तसेच पीक विमा कंपनीवाल्यांना कंपनीला पीक विमा देण्याचे त्वरित आदेश करावे अशी मी पार्टीच्या माध्यमातून साहेबांना विनंती करतो.
जय किसान. आपल्या या महाराष्ट्राची आत्ताची परिस्थिती इतकी भयानक झालेली आहे. महामारीचं संकट जातो नाही तर दुसरं पावसाचं संकट उभं राहतं. शेतकऱ्याला असा कुठलाच पर्यायी राहिलेला नाही. शेतकऱ्याच्या वावरामध्ये आज गुडघ्या इतकं पाणी आहे आणि जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते घरात बसलेले आहे. तर यांनी शेतकऱ्याचे काय यांनी पाठिंबा द्यावा आणि हे सांगतात का शेतकरी हा आमचा हे आणि शेतकऱ्याचे काहीही निर्णय घ्यायला रिकामी नाही. तर यांनी त्वरित शेतकऱ्यांचे बियाणे टाकले ते बोगस निघतात, ते उतरतच नाही, उतरले तर त्याला पावसाने जगतच नाही, शेतकरी कुठंच जगायला रिकामा नाही. त्यामुळे यांनी महाराष्ट्र सरकारने आपल्या या झालेल्या नुकसानीची पाहणी करून त्वरित सर्वांना कर्जमाफी आणि दिलेले हे अनुदान जे आहे हे प्रत्येकाला द्यावं एवढे मी.
वतीने आज आम्ही सर्व तहसील कार्यालयावरती आलेलो आहोत.
आज आपल्या देशाचा पोशिंदा आहे तो पोशिंदा खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे. पहिले ह्या महामारीच्या संकटात सापडला होता, आता तो आपल्या स्वतःच्या पिकांच्या संकटामध्ये सापडलेला आहे. हे त्याचं स्वतःचं एकट्याचं संकट नव्हे, हे सर्व महाराष्ट्राचं संकट आहे. तो जर पिकवल तरच आपण खाऊ, तो जर विकल तरच आपण खाऊ, त्यांनी जर ठेवलं तरच आपण घेऊ, त्यांनी ठेवलंच नाही, त्यांनी पिकवलंच नाही तर आपण खाणार कुठून? त्यासाठी आमचं सर्वांचं भारतीय जनता पार्टीकडनं एक आव्हान आहे सर्वांना की आज जो आपला शेतकरी जो दलदलमध्ये सापडलेला आहे त्या दलदलमधल्या शेतकऱ्याला जसं कमळाचं फुल एका दलदलमध्ये फुलत असतं, कारण की त्याला पाण्याची साथ भेटत असते, पण आज ह्या अतिवृष्टीमुळे ह्या पाण्याने इतकं काही शेतकऱ्यांचं नुकसान केलेलं आहे आजच्या लेवलला की पाणी ह्या विषय काढूनही शेतकऱ्याच्या अंगाला काटा येतो. अहो करणार काय, होता तो पैसा बी बियाणांमध्ये टाकला, महामारीच्या रोगामध्ये तोंड देण्यासाठी डॉक्टरांना भरला आणि उरलेला पैसा बी बियाणांमध्ये टाकला. शेतकऱ्याचे येणाऱ्या सणासुदीचा तर सोडावा, आजचा विचार पडलाय त्याला. जो जगात जगाचा ह्या जगाचा जो पोशिंदा होता त्याला आजच्या स्वतःचं पोट भा पोट कसं भागावं याचं पडलेलं आहे. मग विचार करा, जर जो जगाला पोसवू शकतो तर आपल्याला काही हरकत नाही त्याला काही दिवसाची साथ द्यायला. म्हणून माझं ह्या सर्व गव्हर्नमेंट सरकारांना सर्वांना आव्हान आहे, जो आज संकटात सापडलेला आहे त्याला आपण हात द्या, तो उद्या आपल्याला पूर्णपणे वरती काढेल. जर त्यांनी पिकवलं तरच आपण खाऊ. म्हणून माझं सर्वांना सांगणं आहे, आज त्यांची जे नुकसान झालेली आहे, आज ह्या काळामध्ये ह्या पावसाने अतिवृष्टीने जी सर्व नुकसान झालेले आहे ती सर्व सर्व नुकसान भरपाई करून आणि त्यांच्यावरती जे संकट आलेलं आहे आज या शेतकऱ्यांवरती, त्या संकटामध्ये त्यांना साथ देऊन आपण सर्वांनी त्यांना वरती काढावे आणि त्यांना हातभार देऊन त्यांना पुढील भावी भावी स दिवाळी येत आहे त्या दिवाळीच्या आत त्यांच्या सर्व नुकसान भरपाई करून द्यावी, असे भारतीय जनता पार्टीकडनं मी सर्व यांना भारतीय जनता पार्टीकडनं मी सर्व सर सरकारांना आव्हान करते.
जगेल. जशा ज्या काही श शेतकऱ्यांची नुकसान भरपाई आहे ती स शासनानं त्यांना त्वरित द्यावं. जशी आपली दिवाळी होईल तशी शेतकऱ्यांची दिवाळी झाली पाहिजे आणि सर्व मागण्या त्यांच्या पूर्ण करून.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे आज शेतकऱ्यांच्या समस्या घेऊन आलो आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये शेतकरी महामारीच्या संकटामध्ये सापडला. आज प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली जावी यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तहसीलदारांना एक निवेदन दिलं आहे. आणि पुढे दिवाळी आली आहे, सगळे लोक पगार घेतील, सरकारी नोकरीवाले घेतील, पण शेतकऱ्यांनी कोणाकडे मागायला जायचं? तर शेतकऱ्याला ही नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी. पंचनामे न करता त्यांना बांधावर त्यांच्या बांधावर जाऊन कुठलीही पाहणी आणि तलाठी कार्यालयामध्ये तलाठी तर पंचनामे करण्यासाठी उपलब्धच नसतोय. शेतकरी प्रत्येक वेळेला त्यांना फोन करून कंटाळून जात आहे, तर तलाठी उपलब्ध नसतोय. त्यासाठी हे पंचनामे न करण्याआधी त्यांना त्वरित नुकसान भरपाई, पीक विमा योजना हे सर्व उपलब्ध करून देण्यात यावे.
जनता पार्टीच्या वतीनं
शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे आणि अत्यंत अवकाळी पाऊस, हा खरं म्हटलं तर मोसमी पाऊस नाही, हा मोसमी पावसानंतरचा हा भाग आहे आणि हा पाऊस अत्यंत मोठ्या प्रमाणात आणि अचानक ढगफुटीसारखा मोठ्या प्रमाणात हा पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्यांची अतोनात नुकसान झाली. खरंच म्हटलं शेतकऱ्यांचे संपूर्ण पिकं आज काढणीला आले आहे. भुसार माल भुसार माल होता जो शेतकऱ्यांचा भाजीपाल्याचा, तो अत्यंत काढणीला आलेला माल एक दिवसात होता आणि नव्हता असा झाला आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या तोंडी एक घास आलेला तो या अतिवृष्टीनं निघून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे जे घरात बियाणं होतं कांद्याचं ते संपूर्ण बियाणं या ठिकाणी टाकून दिलेलं आहे शेतकऱ्यांनी आणि कांद्याचं रोप महिना दीड सव्वा महिन्यात लावायला येणार होतं ते संपूर्ण रोपं नष्ट झाली आणि आज शेतकऱ्यांची अशी अवस्था झाली का आज या ठिकाणी रोपं टाकायचेच कसे, कारण होते ते रोपं बियाणं निघून गेले आणि आता बियाणे देखील बाजारात शिल्लक नाही. त्यामुळं आता शेतकऱ्यावर हे मोठं आसामी संकट आलेलं आहे आणि आता कोणत्याही प्रकारे कोणताही मंत्री म्हणा किंवा आमदार म्हणा, खासदार म्हणा शेतकऱ्याच्या बांधावर जायला तयार नाही. शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे, कारण कोरोनाच्या संकटाच्या दृष्टिकोनातून प्रत्येकजण भीती सांगतंय आणि शेतकऱ्याला मात्र पुढचा कोणताही पर्याय उपलब्ध नाही. म्हणून या ठिकाणी कुणी बांधावर न जाता या ठिकाणी आमची अशी मागणी आहे रास्त की सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयाची भरपाई या ठिकाणी सरकारनं द्यावं, कारण ज्याच्यामुळं आज म्हटलं तर शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल ते निघून पाच सात दिवस निघून गेले आणि त्याला पाऊस जर लागला तर एक रात्रीत मोड येतात. आज त्याचे पंचनामे पाहायला गेलं तर वस्तुस्थिती पंचनामे करता येणार नाही. म्हणून जे जी नुकसान झाली ती अत्यंत भयानक स्वरूपाची.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी माननीय तहसीलदार सिन्नर यांना आपण एक जाहीर निवेदन दिलेलं आहे की सिन्नर तालुक्यामध्ये जो पर्जन्यमानाचं प्रमाण आहे त्यापेक्षा कितीतरी प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये पर्जन्य झालेलं आहे. आज ज्या ठिकाणी कांद्याचे रोपं टाकलेले होते, कांदे होते काही लावलेले, म्हणजे खरीपाचा कांदा जो लावलेला होता तोपर्यंत पूर्णपणे नेस्तनाबूत झालेला आहे. जे रब्बीसाठी कांद्याचे रोपं टाकलेले होते ते सुद्धा पूर्णपणे नेस्तनाबूत झालेले आहे. म्हणजे साडेचार लाख रुपये क्विंटलचं साडेचार लाख रुपये क्विंटलचं कांद्याचं बियाणं आणून शेतकऱ्यांनी टाकलेलं आहे. म्हणजे साडेचारशे साडेचार हजार रुपये किलो आज कांद्याचं बियाणं आहे, त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आज कांद्याला आठ हजार रुपये बाजार झालेला आहे. त्यामुळे जे रब्बीचे कांद्याचे पिकं होते ते पण पूर्णपणे नष्टनाबूत झालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी पूर्णपणे अडचणीत सापडलेला आहे. सोयाबीनच्या पिकं गेलेल्या आहे, सोयाबीन सोंगून पडलेलं आहे, पाऊस झाला त्या वाहून गेल्या, जमिनीची पार खरड झालेली आहे, जमीन वाहून गेलेली आहे. अशी परिस्थिती सुद्धा सिन्नर तालुक्यामध्ये झालेली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला परत जर रब्बी पिकं घेण्यासाठी उभं करायचं असेल तर शासनानं त्वरित ताबडतोब झालेल्या नुकसानीचे ताबडतोब पंचनामे करून शासनानं ताबडतोब शेतकऱ्यांना रब्बीचे पिकं घेण्यासाठी, शेतकऱ्याला परत उभं करण्यासाठी तातडीची मदत म्हणून हेक्टरी पन्नास हजार रुपये तातडीची मदत ही सरसकट दिली गेलेली पाहिजे.